मित्रांनो नमस्कार, मी gopalkulkarni, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सर्वत्र चालू आहे. लातूर लोकसभेची आधु अधिसूचना जाहीर झालेली आहे. या संदर्भामध्ये लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर-घुगे मॅडम यांनी जिल्हाधिकारी दालनामध्ये पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेमध्ये पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्यासह निवडणूक निर्णय अधिकारी व निवडणूक खात्यातील इतर पदाधिकारी देखील उपस्थित होते. या संदर्भातील हा व्हिडिओ आहे.
अ, नमस्कार. लोकसभा सार्वत्रिक निवडणुका वीस चोवीस तिसऱ्या फेजमधलं अ, लातूर येथे आपल्याला माहिती आहे सोळा तीनला अनाऊन्समेंट झाली होती. आजपासून नामनिर्देशन पत्र अ, ज्या- म्हणजे या ठिकाणी स्वीकृत करण्याची आजपासून अ, तारीख सुरू झालेली आहे. आजपासून एकोणीस तारखेपर्यंत नामनिर्देशन पत्र स्वीकारले जातील आणि अ, त्यानंतर विड्रॉल आणि चिन्ह वाटप ही सगळी निवडणुकीची प्रक्रिया या ठिकाणी पार पडली जाणार आहे. अ, मी आपल्याला सांगू इच्छिते की लातूरमध्ये जवळपास अठ्ठा अठ्ठावीस भरारी पथकं आम्ही या ठिकाणी केलेले आहेत. सी विजिल, त्याच्यानंतर एनकोर यासारखे ॲपसुद्धा आमचे पूर्ण अ, त- म्हणजे ॲक्टिवेट झालेले आहेत, चेकपोस्ट झालेले आहेत आणि आमचे सर्व पोलिंग पर्सनल आणि पोलीस पर्सनल यांना आमचं ट्रेनिंगसुद्धा ए आर ओ वाईज झालेलं आहे. एकंदरीतच प्री पोल, पोलच्या दिवशी आणि पोस्ट पोल काउंटिंगची व्यवस्था ही सर्वच तयारी अ, प्रशासनामार्फत पूर्ण झालेली आहे. यालाच जोडून स्वीप ॲक्टिव्हिटीजसुद्धा आमच्या जोरात चालू आहे. आमचा संकल्प आहे की लातूरमध्ये मागच्या लोकसभेच्या तुलनेमध्ये यावर्षी पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत तरी मतदान व्हावं आणि लोकांनी भयमुक्त याच्यामध्ये वातावरणात मतदानाला पुढे व्हावं, यासाठी आमच्याकडनं स्वीप ॲक्टिव्हिटीजसुद्धा सुरू आहेत. कायदा व सुव्यवस्थेच्या बाबतीत एस पी सर बोलतील.
कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स आपण मोठ्या प्रमाणात सुरुवात केलेली आहे. आपल्याकडे अठ्ठावीस जागी वेगवेगळे एस एस टी पथकं आपण तैनात केलेले आहेत, जिथे नाकाबंदी चालू आहे. त्याचबरोबर आपल्याला कर्नाटक बॉर्डर लागत असल्याने सहा जागी आपण इंटर डिस्ट्रिक्ट पॉईंट्स नेमलेले आहेत, जिथे नाकाबंदी चालू असते. चोवीस तास नाकाबंदी ही आहे. त्याचबरोबर नऊ इंटर डिस्ट्रिक्ट पॉईंट आपण नेमलेले आहेत, जिथे कंटिन्युअसली नाकाबंदी चालू असते. मोठ्या प्रमाणात लिकर, इलिसिट लिकरचं सीझर आपलं चालू आहे. आपल्याकडे जे पेंडिंग वॉरंट्स आहेत, पाहिजे आणि फरारी आरोपी आहेत, त्यांच्या विरुद्ध धडक मोहीम आपण घेत आहोत आणि त्यांना शोधून अटक करण्याची आपली प्रोसेस इथे चालू आहे. सर्व नागरिकांना या मी सांगू इच्छितो की निर्भयपणे आणि निष्पक्षपणे अ, मतदानासाठी बाहेर पडावे आणि प्रशासनाला सहकार्य करावे. काही प्रॉब्लेम असल्यास डायल एकशे बारा असेल किंवा विविध आपल्या प्रशासनाच्या ॲप्स आहेत, सी विजिल ॲप आहे, अ, त्याच्यावर संपर्क साधावा.
सर, लातूर शहरातल्या पूर्व भागामध्ये जो प्रकार सुरू आहे त्यावरती काय?
अ, त्याच्यामध्ये आपली रेग्युलर पेट्रोलिंग चालू आहे. मोठ्या प्रमाणावर पेट्रोलिंग अ, सक्रिय केलेली आहे आणि अ, नक्कीच त्याला अ, आळा बस बसणार आहे. पुढच्या काही दिवसामध्ये आपल्याला रिझल्ट दिसेल.
लोकांना रात्रभर जगावं लागतं.
मॅडम, पंच्याऐंशी वर्षाच्या वयोगटातील पुढील जे व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी आपण काय उपाययोजना केलात?
पंच्याऐंशी वर्ष वर्षाचे जे सिनियर सिटीजन आहेत ते आमचे घरोघरी जाऊन आम्ही त्या ठिकाणी सर्वे केलेला आहे आणि ज्या लोकांनी कन्सेंट दिलेली आहे की त्यांना मतदान केंद्र, कारण हा ऑप्शन आहे, मतदान केंद्रावर येऊन त्यांना जर त्यांचा मतदानाचा हक्क बजवायचा असेल तर ते करू शकतात, परंतु त्यांना जर घर घरीच त्यांच्या त्या ठिकाणी करता येत नसेल तर आमची पूर्ण तयारी आहे. त्या ठिकाणी एक पूर्ण पोलिंग पार्टी त्या ठिकाणी विथ the secrecy जे आपण निवडणूक आयोगाचे निर्देश आहेत त्याप्रमाणे त्यांचं वोटिंग त्या ठिकाणी होणार आहे. याचप्रमाणे वुमन्स म्हणजे वोटर्स बूथ, त्याचप्रमाणे दिव्यांग, पर्यावरणपूरक असे सगळेच बूथ नाविन्यपूर्ण अशा या ठिकाणी लातूरमध्ये यावर्षी आपण करणार आहोत.
काही तालुक्यामध्ये गावबंदी केली जाते आणि काही तालुक्यामध्ये मतदानावरती बहिष्कार टाकण्यात ये- येत येणार आहे किंवा येतो आहे असं
आहे. तो प्रत्येक नागरिकाचा मूलभूत अधिकार आहे, त्यामुळे कुठल्याही गावामध्ये असं त्यांना कायद्याने करता येणार नाही. त्यामुळे आवाहन असेल की अशा प्रकारची क्रिया कोणी करू नये, पण आजपर्यंत आमच्याकडे अशा कुठल्याही प्रकारची घटना आमच्यापर्यंत आली नाही, आली तर निश्चित कार्यवाही करू.
मॅडम, अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानाबद्दल.
अवकाळी पावसामुळे जे नुकसान झाले आहे त्याच्यामध्ये मयत जनावरं नऊ दगावली आहेत. जळकोट आणि लातूरमध्ये काही ठिकाणी अवकाळी पावसाने फळबागांचं नुकसान झालं आहे, ज्याचं नऊ पॉईंट शहाण्णव हेक्टर प्राथमिक जे नुकसान आहे फळबागेचं ते आमच्याकडे आलेलं आहे. आमचे सर्व तहसीलदार, एस डी ओ याच्यावर लक्ष ठेवून आहेत आणि जे पण नुकसान झालेलं आहे त्याची आकडेवारी तुरंत आमच्याकडे आलेली आहे.
पोस्टल मतदानाच्या बाबतीत कशा प्रकारची प्रक्रिया असणार आहे?
पोस्टल आणि ई डी सी हे दोन्ही याच्या बाबतीत आमचा पूर्ण प्रिपेअर्डनेस झालेला आहे. जे पण लोक ई डी सी मार्फत पोलिंग पर्सोनल्स असतील आणि त्यांना ई डी सी मार्फत मतदान करायचे असेल ती प्रक्रिया प्लस पी डब्ल्यू डीसाठी पोस्टल बॅलेटसाठी सॉरी जे फॅसिलेशन सेंटर्स आहेत ते सुद्धा आमचं पूर्ण ट्रेनिंग कशा प्रकारे सिक्रेसी मेंटेन केले जाईल आणि त्याची आकडेवारी ही सुद्धा आमच्याकडे पूर्ण आलेली आहे. एकंदरीतच निवडणुकीचा postal, E D C, checkpost, law and order, आचारसंहिता, सी विजिल, राजकीय पक्षांना सुद्धा अवेअरनेस अशा सर्वच पातळीवर आमची तयारी झालेली आहे. प्रशासन सज्ज आहे.
सर, आपल्या बॉर्डरवरून मुख्यतः इलेक्शनच्या काळामध्ये अंमली पदार्थाची तस्करी जी आहे ती मोठ्या प्रमाणात होते, ते रोखण्यासाठी काय विशेष पथकं वगैरे निर्माण केली आहेत?
धन्यवाद.
बरोबर आहे. Inter district border points checkpost आपण निर्मित केलेले आहेत. सहा जागी आपल्याकडे मेजर हायवेजवर इंटर डिस्ट्रिक्ट चेकपोस्ट चालू आहे. त्याचबरोबर अठ्ठेचाळीस तासाच्या अगोदर ज्या ज्या दिवशी मतदान असणार आहे त्याच्या अठ्ठेचाळीस तासाच्या अगोदर आपले बॉर्डर सीलिंग पॉईंट्स आपण नेमण्यात नेमणूक करणार आहोत, ज्यामध्ये बॉर्डर पूर्ण प्रकारे आपण सील करणार आहोत, जेणेकरून कोणत्याही प्रकारची तस्करी त्या कालावधीमध्ये होणार नाही. त्याचबरोबर इंटर डिस्ट्रिक्ट आपण चेकपोस्ट निर्मिती केलेली आहे. नऊ चेकपोस्ट आपले आचारसंहितेच्या अनुषंगाने ज्या दिवशी आचारसंहिता लागलेली आहे त्या दिवशीपासून आपले कार्यरत.
Madhyam Vrutt या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी gopalkulkarni, madhyamvruttseva.